premachi gosht या मालिकेच्या चार एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत, सागरला स्वतःच्या हाताने जेवता येत नाही म्हणून मुक्ता सागरला बेडरूममध्ये बसून भरवत असते. सागर मुक्ताला म्हणतो, प्लीज मला एक संधी द्या ना, पण मुक्ता त्याला इग्नोर करत असते. तेवढ्यात तिथे सई सागरला ड्रॉइंग दाखवायला घेऊन येते आणि मिठी मारत म्हणते, बाबा तू लवकर बरा हो. तर सई मुद्दाम मुक्ताला पण जवळ घेते, त्यामुळे सागरचा हात मुक्ताला लागतो. आजी सईला आवाज देते म्हणून सई बाहेर निघून जाते. तर मुक्ता सागरला म्हणते, सईचा फायदा घेऊन माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका, मला अजिबात आवडत नाही ते. आता सागर मुक्ताचा राग कशा प्रकारे दूर करणार हे पाहणे रंजक असणार आहे.
येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.